हिंदू धर्मात तुळशीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तुळशीचे आयुर्वेदिक फायदे सुद्धा आपल्याला माहिती आहेत. शिवाय तुळशीला धार्मिकदृष्ट्या सुद्धा माते समान मानलं जातं. ज्या घरात तुळशीची नित्यनियमाने पूजा होते त्या घरातून दुःख आणि दारिद्र्य कायमचं निघून जातं. यासाठी प्रत्येक घरात तुळशीचं रोप हे असायलाच हवं. परंतु तुळशीचे काही नियम सुद्धा आहेत, त्यांचं पालन करणं सुद्धा बंधनकारक असतं. त्या नियमांचं अचूक पालन केलं तरच माता Tulsi, विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला लाभतो. म्हणूनच अनावधानाने सुद्धा तुळशीच्या रोपाबाबतच्या या चुका तुम्ही कधीही करू नका, नाहीतर तुम्हाला आर्थिक अडचणी, आरोग्याच्या समस्या, त्याचबरोबर प्रगतीमध्ये सुद्धा अडथळे अशा प्रकारच्या समस्या भेडसावतील. पण कोणते आहेत मग ते तुळशीबाबतचे नियम? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, तुळशीला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी चुकूनही पाणी घालू नका. बऱ्याचदा दोन दिवस Ekadashi येते, म्हणजे आदल्या दिवशी स्मार्त Ekadashi आणि दुसऱ्या दिवशी भागवत Ekadashi. पण अशा वेळी तुम्ही आधीच दोन दिवस पुरेल इतकं पाणी तुळशीला घाला किंवा ठिबक सिंचनाची सोय करा. रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी न घालण्याचं कारण म्हणजे या दोन्ही दिवशी माता Tulsi भगवान श्रीहरी विष्णूंसाठी व्रत करते, उपवास करते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालू नये, त्यामुळे तिचा व्रतभंग होतो अशीही एक मान्यता आहे. तुळशीला जास्त पाणी घातलं तर ती मरते. आपले पूर्वज रोज तुळशीला पाणी घालत होते, पण तेव्हा घरादारात तुळशीचं वृंदावन असे. मोठ्या वृंदावनात पेलाभर पाणी सहज शोषलं जात असे. परंतु आता आपण लावलेलं छोटंसं रोपटं, त्यावर पाण्याचा मारा केला तर तुळस मरते. म्हणून तुळशीला सुरुवातीला व्यवस्थित पाणी घातल्यानंतर रोज माती भिजेल एवढंच पाणी घालावं. कुंडीतून पाणी झिरपेल अशा बेताने दोन छिद्रही पाडावीत. तुळशीचं रोप लावताना कुंडीमध्ये सर्वात खाली वाळूचा एक थर पसरवून घ्यावा. तसंच भुसभुशीत माती आणि वाळू, कोरडं शेण एकत्र करून कुंडीत पसरवून घ्यावं. त्यात मातीचे प्रमाण सत्तर टक्के असावे, वाळूचे प्रमाण पंधरा टक्के आणि शेणाचे प्रमाण पंधरा टक्के असावे. तुळशीचे रोप निवडताना त्याची पानं चांगली तपासून घ्यावीत. पानं मोठी, छान आणि हिरवीगार असतील, तसंच त्याला मोहरही असेल तर ती तुळस चांगली मानली जाते. अशा तुळशीला प्लॅस्टिकच्या आवरणातून बाहेर काढून कुंडीतील मातीत रुजवावं आणि वरून आणखीन एक मातीचा थर रचावा. पहिल्या वेळेस व्यवस्थित पाणी घालून घ्यावं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालत राहावं. त्यात कोकोपीटचाही वापर करता येईल. तुळशीला पुरेसा सूर्यप्रकाश मिळायला हवा. अपुऱ्या सूर्यप्रकाशाअभावी तुळशीचं रोप मलूल होतं आणि त्याची अन्न निर्मितीची प्रक्रिया थांबते. काही काळातच रोपटं मान टाकतं. म्हणून तुळशीचं रोप सूर्यप्रकाश मिळेल अशा जागी ठेवावं.
तुळशीला कीड पटकन लागते, म्हणूनच दर वीस बावीस दिवसांनी त्यावर सैंधव मीठ मिश्रित पाण्याचा फवारा करावा. हा फवारा केल्यानंतर एक दोन दिवसांनंतर तुळशीची पानं धुवून मगच वापरावीत. गोवऱ्यांचा एक तुकडा पाण्यात एक दिवसभर भिजवून ठेवावा आणि ते पाणी महिन्यातून एक दोन वेळा तुळशीला घालावं. तुळशीला आवश्यक ते सर्व घटक त्यातून मिळतात. तुळशीची वाढ चांगली होण्यासाठी मंजिरी फार दिवस ठेवू नये. त्या खुडून तिचा चुरा करून पुन्हा कुंडीतल्या मातीत टाकाव्या. मंजिरा खुडल्यामुळे आणि वरवरची पानं अलगद तोडल्यामुळे तुळस अधिकाधिक बहरते आणि फोफावते. मंडळी, तुमच्या घरी देखील तुळशीचं रोप असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.